मी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये अशिक्षित खातेधारकांनी ऑनलाईन फ्रॉडसाठी वापर झाल्यामुळे त्याचं उघड झालेलं आहे. सुशिक्षितांना 278 कोटींचा चुना लागलाय. पुण्यामध्ये सुशिक्षितांच्या अशिक्षितपणाचा कळस पाहायला मिळालाय. पुण्यात अशिक्षित खातेधारकांचा ऑनलाईन फ्रॉडसाठी वापर झाल्याचं उघड झालंय. सुशिक्षितांना 278 कोटींचा चुना लागलाय. पुण्यात सुशिक्षितांच्या अशिक्षितपणाचा कळस पाहायला मिळालाय.
तर हे सायबर क्राईम विभागाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत सुरेश शिंदे साहेब. पण साहेब, हे ज्यांचे पैसे गेलेत ही सगळी मंडळी तर वेल एज्युकेटेड आहेत हो.
सगळे वेल एज्युकेटेड आहेत आणि त्यात मोठ्या पदावर होऊन रिटायर झालेले आहेत. कोणी IT engineer आहेत, कोणी CA लोक आहेत, सगळे वेल एज्युकेटेड लोक आहेत. याच्यात अडाणी असा कुणीच नाही आहे.
म्हणजे गंमत अशी की अडाण्याला काही आपण सांगू शकतो की हे सायबर गुन्हे घडतायत वगैरे, जे स्वतः IT professional आहेत त्यांना तर कळायला पाहिजे ना.
त्यांना आता जो लाभ मिळणार आहे त्याची जे शक्यता वाढलेली आहे, 200% 300% जर परतावा मिळत असेल त्याच्यामुळं ते हे करतायत.
1000%.
आता शेअर्स ट्रेडिंगचं उदाहरण घ्या. शेअर्स ट्रेडिंगमध्ये जास्त फ्रॉड चालू आहे. शेअर्स ट्रेडिंग करताना शेअर्स हा डीमॅट अकाउंटमधून शेअर्स खरेदी विक्री करायला पाहिजे, हा नियम आहे.
तो तर नियमच आहे.
तरी ते आमिषाला बळी पडतात आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होतात. त्या व्हॉट्सअप ग्रुप फ्रॉड करणाऱ्याचेच ऑलरेडी मेंबर असतात आणि ते त्यांना जादाचा परताव्याचं भास करून देतात. एक आभासी चलना टाईप आकडे वाढून त्यांना मतिगुंग केलं जातं का लोभ तयार केला जातो आणि त्यातून ते पैसे नसले तर लोन काढतायत, कोणाकडून उसने घेत आहेत आणि इन्व्हेस्ट करतायत. फेडेक्सचा प्रकार जोरात चालू आहे की तुम्हाला कॉल करायचा आणि तुमच्या मुलगा ह्याच्यात फसला आहे, तुम्ही ह्या गुन्ह्यात अडकलेला आहे, आम्ही CBIवरून बोलतो आहे, आम्ही याच्यावरून बोलतो आहे आणि व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून त्याच्यावर त्यांना ते भासवायचं की ही पोलीस स्टेशनला तर तुमची चौकशी चालू आहे, तुम्हाला इथं यावं लागेल. आणि त्या भीतीपोटी त्यांच्याकडून 5-5 6-6 तास त्यांना व्हिडिओ कॉलच्या ह्याच्यावर अटकवलं जातं. त्याला सायबर अरेस्ट म्हणलं तरी चालेल. सायबर अरेस्ट करून त्यांना त्यांच्याकडून ते पैसे उकळले जातात.
उकळले जातात.
आणि मला फक्त आपल्या माध्यमातून जनतेला हे सांगायचं आहे की तुम्ही व्हॉट्सअप कॉल करणं किंवा घेणं हे तुमच्यावर डिपेंड आहे.
हा बरोबर. तुम्ही घ्यायचा का नाही डिक्लाइन पण करू शकता.
हां, तो तुम्हाला फसवतोय, तुम्ही घाबरायचं किती, तर तुम्ही ज्या गोष्टी नाहीच आहे तुमच्या, तुम्ही कधी काय पार्सल मागवलेलं नाही, तुमचा मुलगा कधी बाहेरच्या याच्यात 2 नंबरच्या किंवा व्यवसायात नाहीत किंवा तो फ्रॉड करत नाही.
व्यवसायात नाही आहे.
तुमच्या तुमच्या मुलाला तुमची खात्री आहे, तुम्हाला त्याची खात्री आहे, तरी तुम्ही ते त्यांना बळी का पडताय?
तुम्हीच तुमच्या पद्धतीने त्याचं विश्लेषण करायला हवं. आता ही आकडेवारी बरं, Pune फक्त Pune शहराची आहे, Pune जिल्हा, पिंपरी चिंचवड असे जर काही 500-600 कोटीच्या पुढं जायचा हा आकडा सगळा.
हे फक्त Pune शहर, Pune ग्राम नाही, आता ऑल महाराष्ट्रात म्हणजे ऑल देशातच याची आकडेवारी फार मोठ्या प्रमाणात आहे.
अरे ती आकडेवारी मी तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी आम्ही रिपोर्ट केला होता, ॲस्टॉनिशिंग 45,000 कोटी रुपयाची ट्रान्झॅक्शन्स त्यावेळेला लोकसभेमध्ये एका उत्तरादाखल आपल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितले होते की एवढी ट्रान्झॅक्शन्स विशिष्ट वर्षामध्ये झालेली आहेत आणि त्यातल्या गुन्हे सिद्धतेचं प्रमाण हे अत्यल्प आहे. त्यामुळं हा आता जो व्हाईट कॉलर क्राईम जो वाढतो, व्हाईट कॉलर पण म्हणतात, हा जो सायबर क्राईम वाढतो आहे त्याच्यात पैसे